प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज येवले शहरातील नगरपालिकेसाठी मतदान प्रक्रिया पार पडत असताना सकाळच्या सत्रामध्ये अतिशय संथगतीने मतदान जे आहे पार पडत होते आणि त्यामुळे हळूहळू मतदार जे आहे बाहेर पडत असताना या ठिकाणी दुपारपर्यंत केवळ वीस टक्के मतदान झालेलं असताना आता संध्याकाळचे जवळपास पावणे पाच वाजलेले आहे आणि मतदानाची वेळ जी आहे साडेपाच वाजेपर्यंत असताना या ठिकाणी या अँग्लो उर्दू शाळेच्या मैदानावरती आपण आहोत प्रभाग क्रमांक दोनमध्ये आणि या ठिकाणी तब्बल एकतीसशे नऊ असं मतदान आहे. आणि आपण पाहू शकता का या ठिकाणी या संपूर्ण भागामध्ये महिलांची असेल किंवा पुरुषांची असेल मोठ्याच मोठ्या रांगा लागलेल्या आहे आणि त्यामुळे एकंदरीतच ही मतदान प्रक्रिया उशिरापर्यंत चालण्याची आता शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. या ठिकाणी ही तरुण मुलं आहेत, त्यांनीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रांगा लावलेल्या या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून आपण जर बघितलं तर या संपूर्ण शाळेच्या एका एका रांगेमध्ये तब्बल तीनशे ते चारशे मतदार जे आहे ते उभे आहेत आणि त्यामुळे ही प्रक्रिया जी आहे मतदानाची आता रात्री उशिरापर्यंत चालण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आता म निवडणूक अधिकारी असतील यांनासुद्धा या ठिकाणी तशा प्रकारचं प्रशासनाला आता जे आहे सुखसुविधा उपलब्ध करून द्यावे लागणार आहे. या मैदानावरती लाईटची सोय करावी लागणार आहे, त्याचप्रकारे या रूमवरती लाईटची सुविधा या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि आत्ताच आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर जे आहे मध्यंतरी मत आतही मोठ्या प्रमाणावर मतदारांची गर्दी आहे, ज्याप्रमाणे पुरुषांची गर्दी आहे त्याचप्रकारे या ठिकाणी महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी दिसून येते. आणि एकंदरीतच आपण जर बघितलं तर ही सगळी प्रक्रिया पार पडण्यासाठी आता उशीर होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे आणि म्हणूनच आता मतदार जे आहे संध्याकाळच्या सत्रानंतर आता मोठ्या प्रमाणावर मतदान करण्यासाठी बाहेर पडलेले आहे. एकंदरीतच हे चित्र जे आहे येवले शहरातील अँग्लो उर्दू शाळेच्या मैदानावरचं हा प्रभाग क्रमांक दोन आहे आणि त्याची संपूर्ण चित्र जे आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.